रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? तर आज आपण बनवतोय इटली केक. बघा किती छान असं मस्तपैकी झालेला आहे. तर एक मी इथं तोडून पण दाखवलेलं आहे. एकदम लुसलुशीत आणि एकदम मऊसूत असा आपल्याला केक तयार आहे. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आणि कप केक कसा बनवायचा, कप केक म्हणा किंवा इटली केक म्हणा, खूप छान असा मस्तपैकी बनल्या जातो. तर बघा किती आत बाहेरची बाजूसुद्धा खूप छान झालेली आहे आणि वरची बाजू पण सुद्धा खूप छान झालेली आहे. हा आहे चॉकलेट केक. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करू. इथं आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा बॅटर भिजवून घ्यायचं आहे. तर बॅटरसाठी आपल्याला घेतलेले 1 वाटी रवा आणि 1 वाटी दही घेतलेले आहे. दही हे एकदम ताजं पाहिजे नाही, आंबट वगैरे दही नको आहे, फ्रेश दही पाहिजे. तर आपण रवा याच्यामध्ये रवा आधीच चाळून वगैरे ठेवायचा किंवा नीटनेटकं करून ठेवायचा. तर रवा आपण आधीच नीट करेल. तर आपण इथे 1 वाटी रवा घेतलेला आहे आणि 1 वाटी दही घेतलेलं आहे. छान असं बॅटर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर 1 वाटी दूध घेऊ. इथे आपण त्याच वाटीनं, दह्याच्या वाटीनं 1 वाटी दूध घेतलेले आहे. ते दूध पण याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. दूध गरम किंवा गार, एकदम गार सुद्धा नको आहे फ्रीजमधलं आणि एकदम गरम सुद्धा नको आहे. रूम टेम्परेचरवरचं दूध घ्यायचं आहे, मिडियम असं दूध घ्यायचं आहे. तर छान असं आपल्याला बॅटर इथं आपण भिजून घेतलेले आहे. दही जर खूप आंबट असेल तर तुम्ही एका चाळणीवरती दह्याचं असं उपरणं वगैरे ठेवून दही ओतून घ्यायचं, म्हणजे त्याच्यातलं आंबट पाणी निघून जातं. लय आंबट दही जर असेल तर केक छान होणार नाही. तर इथं आपल्याला बॅटर छान असं झालेलं आहे. आपण 10 मिनिटं असं झाकण ठेवून देऊया याच्यावरती. 10 मिनिटानंतर बघूया. ते 10 मिनिटं झालेले आपल्याला रवा भिजतोय, तर काढून बघूया. तर बघा किती छान असं मस्तपैकी आपल्याला रवा छान असा भिजलेला आहे. आता आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर मिक्सरचं एक भांडं घेऊया. आता इथे आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. रवा छान असा फुललेला आहे. याच्यावरती आपल्याला घालायची जाड साखर. बारीक साखर घातली तरी काही हरकत नाही, जाड साखर. तर इथे मी 1 वाटी साखर घेतलेली आहे. साखर घालून घ्यायची. गोडाचं प्रमाण तुमच्या याच्यावर ठेवायचं, गोडाचं प्रमाण किती घालायचं किती नाही. तर इथे मी 1 वाटी साखर घालून घेतलेली आहे. इथे एक छोटी वाटी मैदा घेतलेला आहे, कारण की रव्याचा केक म्हटल्यानंतर तो तुटल्या जातो, म्हणून आपल्याला इथे 1 वाटी छोटी वाटी असा मैदा घालून घ्यायचा आहे. मैदा छान असं चाळून घ्या, स्वच्छ करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथे मी घेतलेले 1 कप दूध घेतलेले आहे, तर ते दूध सुद्धा आपल्याला इथे घालून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घेऊया. आता हे चमच्याच्या साहाय्याने थोडंसं आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. ढवळून झाल्यानंतर आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. इथे आपण 1 वाटी तेल घेतलेले आहे. तेल असं घ्या की त्याच्यावाला वास यायला नकोय, तर तेल छान असं घ्यायचं आहे. इथे 1 वाटी तेल आपण वतून घेऊया याच्यामध्ये. इथे तुम्हाला स्वादनुसार विलायची पावडर, इथे मी कॉफी पावडर घालते. तर इथे मी 2 ते 3 कॉफी पुड्या घालून घेणार आहे. पुड्या घालून घेतलेल्या आहे. आता मिक्सरला छान असं फिरून घेऊया. छान असं बॅटर फिरून घेतलेलं आहे. बघा किती छान असं मस्तपैकी चॉकलेट कलर झालेला आहे. तर आता आपण पुन्हा याच्यामध्ये काढून घ्यायचं आहे बॅटर. बॅटर बघा अशा प्रकारे पाहिजे छान असं.
इथे बॅटर छान असं फेटून घ्यायचं आहे. आपण बॅटर फेटवतो तोपर्यंत आपल्याला इकडे मीठ घालून गरम करायला ठेवून देऊया. हे आधी वापरलेलं मीठ आहे, आपण पुन्हा तेच वापरायचं आहे. वापरलं म्हणजे नंतर चाळून वगैरे नीट व्यवस्थित ठेवून द्यायचं, म्हणजे प्रत्येक वेळेस तर काय दरवेळेस टाकून द्यायचं नाही, काही नाही. आता आपण हे गरम व्हायला ठेवून देऊया मीठ. आपलं इटलीचं भांडं छान असं फ्री हीट झालेलं आहे. आज आपण इटली केक बनवायचं, त्याच्यामुळे आपल्याला बॅटर पण छान झालेलं आहे आपल्याला इथं. आता आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे तुटी फुटी. तर इथे एक एक चमचा आपण तुटी फुटी घालून हे मी एक एक चमचा असं तुटी फुटी घालून घेतली. छान असं आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं. मिक्स करण्याआधी आपल्याला इथं घालून घ्यायचं आहे एक छोटा चमचा असं बेकिंग पावडर. तर बेकिंग पावडर म्हणजे तुम्ही ह्यो पोहे खायचा चमचा जर म्हटला तर तो सपाट मी तुम्हाला तेच. तर इथं आपण एक चमचा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये हा सपाट चमचा आपल्याला घ्यायचा आहे. तर इथं बघा एकदम सपाट असा एक चमचा आहे, याच्यामध्ये घालून घेऊया. आता आपल्याला हाफ टीस्पून असा बेकिंग सोडा घ्यायचा आहे. सोडा जास्त व्हायला नको आहे, तर एकदम छोटा चमचा आहे बघा हा, ह्यो आपल्याला एक चमचा घालून घ्यायचा आहे, तो पण सपाट घालायचा आहे. तर एकदम सपाट असा चमचा मी इथे घेतलेला आहे. आता छान असं आपल्याला फेटून घ्यायचं आहे, हलक्या हाताने फेटून घेऊया. आणि आता लगेचच आपल्याला इटलीच्या भांड्याला तेल लावून घ्यायचंय. आता आपण इथं भांड्यांना तेल लावून घ्यायचंय छान असं. झटपट होतं, मुलांना आवडतो खूप, असे केक तयार होतात इथं, खूप वेळ पण लागत नाही काय. बॅटर भरून घ्यायचंय, 2-2 चमचे घालून घ्यायचे. भांडं मोठं असेल तर मोठं घातलं तरी काही हरकत नाही. वरतून अशी तुटी फुटी घालून घ्यायची आहे. आता आपण इटलीच्या भांड्यामध्ये ठेवून देऊया. इटलीचं भांडं छान असं फ्री हिट झालेलं आहे. तर बघू शकता आपण झाकण काढून बघूया, छान असं फ्री हिट झालेलं आहे बघा. तर आपण त्याच्यावरती भांडी घालून घेऊया. इथे मी पहिलं भांडं घालून घेतलेलं आहे. आता आपण दुसरं भांडं घालून घ्यायचं. ज्या ठिकाणी होल आहेत त्या ठिकाणी इटलीची प्लेट ठेवायची आहे. तर इथे आपण अशी प्लेट ठेवून घेऊया. आता 15 ते 20 मिनिटं छान फ्री हीट करून घेऊया. झाकण ठेवून घेऊया. 20 ते 30 एक मिनिटं झालेले, काढून बघूया. तर बघा किती छान असे मस्तपैकी काडी घालून बघूया, किंवा सुई वगैरे असेल घातली तरी काय हरकत नाही. कोरडे निघते तर म्हणजे आपल्याला केक छान असं झालेलं आहे. थंड करून इथे 10 मिनिटं थंड झाल्यानंतर बघा अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे. तर बघा किती इझी निघतोय केक, किती छान असे मस्तपैकी कलर आलेले त्याला खालून. छान असे केक आपल्याला तयार आहेत. याला कप केक म्हटलं तरी चालेल, पण बघूया. तर बघा किती छान असे मस्तपैकी आतून सुद्धा मस्तपैकी मऊसूत असा केक झालेला आहे. तर याच्यामध्ये आपण काढून घेऊया. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.